शिवसेनेची या ठिकाणी आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली. बैठकीला सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि बैठकीमध्ये अतिशय सविस्तर या चर्चा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला समोर जात असतेवेळेस पक्षाची बांधणी या ठिकाणी अतिशय गरजेची या ठिकाणी मानली जाते. त्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकाऱ्यांनी स्फूर्त असा प्रतिसाद देऊन येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला समोर जायचं हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून अतिशय वेगवान या ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे या ठिकाणी काम करणार आहोत. त्यासाठी आम्ही या ठिकाणी भगवा सप्ताह या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे. त्या भगवा सप्त्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी आम्हाला सदस्य नोंदणी या ठिकाणी शिवसेनेचे नोंद चालू करायची आहे. शिवदूत असतील, बूथ प्रमुख असतील किंवा काही शाखा प्रमुखांच्या निवडीसुद्धा आम्हाला या भगवा सप्ताहानिमित्त या ठिकाणी करायची आहे.
शिवसेना पक्षाच्या 58व्या वर्धापन दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेची आढावा बैठक घेण्यात आली. कालच्या झालेल्या लोकसभेमध्ये जे पक्षाला यश मिळालं, जे या 7 जागा आज पक्षाच्या स्वतःच्या जोरावर निवडून आणल्या आणि हा आनंद उत्सव न व्यक्त करण्यासाठी आम्ही इथं जमलो आहोत. त्यानंतर येणारी विधानसभा आहे, पक्षाची काय परिस्थिती जिल्ह्यामध्ये आहे याचा आढावा आज इथे घेतला गेला. शाखा प्रमुख असतील, बूथ प्रमुख असतील, शिवदूत असतील, संपूर्ण संघटनेचे पदाधिकारी असतील, यांच्या नियुक्त्या करणं, गावोगावी जाऊन शाखा स्थापन करणं, सदस्य नोंदणी करणं आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभा ही स्वबळावर संपूर्ण ठिकाणी लढवण्याची तयारी आम्ही आज नांदेड जिल्ह्यामध्ये करतो. आम्हाला पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र पातळीवर, वरच्या पातळीवर जे काही निर्णय होतील ते होतील, परंतु आपण नांदेड जिल्ह्यातल्या 9ला 9 विधानसभामध्ये आपली तयारी करायची आहे. त्या अनुषंगानं पक्षाचे आदेश म्हणून आम्ही संपूर्ण 16 तालुक्यामध्ये एक भगवा सप्ताह म्हणून सदस्य नोंदणी आणि शिवदूत अभियान राबवणार आहोत. त्याचीच आज इथं बैठक झाली.
नांदेड जिल्ह्याच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख, सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगचा उद्देश एवढाच होता, 2 महिन्यावर, आता 2 ते 3 महिन्यावर विधानसभा येऊन थांबलेली आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने की पूर्ण तयारीची ही बैठक होती. या बैठकीच्या निमित्तानं आम्ही जे काही सदस्य नोंदणी राहिली आणि काही बूथ प्रमुख राहिले, काही शिवदूत राहिले, ते सगळे नेमण्याच्यासाठी आम्ही तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांना सर्वांना सूचना केल्या आणि हे कामाला आजपासून आम्ही त्या विधानसभेच्या तयारीसाठी पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये 9च्या 9, आमच्या मित्रांनी सांगलं तसं मुंडे साहेबांनी, त्याप्रमाणे आम्ही पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये 9च्या 9 तयारी, विधानसभेची तयारी चालू केली.